नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. सर्वांना स्वागत करतो. 10 10:30 वाजले सकाळच्या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. तर प्लॉट बघा कसं झालं आहे, तुम्हाला दाखवतो. म्हणजे पानं कमी आणि मिरच्या जास्त झाल्या ते, एवढं एवढं माल आहे बरं का. तर तुम्ही सर्वांनी बघा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला खालून दावतो. 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, ह्याचा रिझन आहे किंवा पळापळी लई चाललेली, त्यामुळे टाकला नाही. तर चला असू द्या. तर तुम्हाला मी मागं जाऊन धावतो, किती मिरच्या आहेत तेवढं बघा. <laughs> काय काय मिरच्यानं फुल भरलंय प्लॉट. लय मिरच्या आहेत बरं का. फुल मिरच्यानं प्लॉट भरला, एकदम फुल भरलाय. ठीक आहे. झाडं पण का नाही, ह्या लेवलला झाडं आली ती, सगळी झाडं ह्या लेवलला आहेत. ठीक आहे. पण ते बाबा का रे हो का, ह्या लेवलला झाडं आहेत, मिरचीची झाडं एवढे ह्या लेवलला आहेत. आणि रोग आलाय कुठला, बुरशी नाशिकचा आहे काय. ताराच्या वर चालली ती झाड, ताराच्या वर झाड चालली ती. काय मिरच्या बघा. पण याला मेहनत तशी घ्यावं लागते बरं का. सहजासहजी एवढं असं झाड येत नाही, लई मेहनत घ्यावं लागते. आणि खाली बघा, एक एक तण नाही खाली, एक तण नाही खाली. पूर्ण प्लॉट बघा, एक तण नाही खाली. एवढं चकचकीत ठेवायला लागतं. आणि ह्याला एका फवारण्यानं तुम्हाला माहीत आहे 2-2.5 2-2.5 हजार रुपये लागते त्याच्या फवारणीला. कारण का यातनं मिळते नाही, आपण त्यात मारतोय असा विषय. <clears throat> बघा कस प्लॉट झाला, एकदम काळं कूट, काळू केश आहे बघा, एकदम काळं कूट प्लॉट आहे. ठीक आहे. प्रदीप भाऊ, काय करतोय? तर बघायला लागलो कुठं भुरी एक नवीन औषध आलं आहे आपलं, सॉरी भुरी का नाही, एक नवीन नवीन रोग आला आहे बरं का. भुरी म्हणजे ते एका दिवसात प्लॉट घालवायला लागले, एकाच दिवसात प्लॉट घालवायला लागलाय. ठीक आहे. भुरी म्हणजे प्रकार त्याचा कुठला आहे तुम्हाला दाखवतो बघा. भुरीचा प्रकार ही आहे, असं भुरीचा प्रकार आहे. मस्त झालं एकदम प्लॉट. मिरची बघा कसं झाले मिरची. एक इत मिरची आहे बरं का, एक इत मिरची आहे, एक इत मिरची. झाडं वगैरे लावले साईडला. ठीक आहे. असं नेट पण ओढले साईडला बरं का. नेट वगैरे लय ओढायला लागतं. प्रदीप बाबा का बोर खायला लागला. ए तो तिथं बोर आहे की. ठीक आहे. तर बोर पण आहे बरं का इथं. ठीक आहे. बोर बोर, ठीक आहे. बोर पण आहे आपल्या इथं. ठीक आहे.
माझ्याकडे जास्त आहे.
हम्म? दाखव दाखव. तर चला बोर खायला या सर्वांनी. दाखव.
इकडं आहे.
हे काय बोर. ठीक आहे. पण हे का ही बरोबर लागते. तर चला पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.